हे आहे जगभर प्रसिद्ध असलेले श्री गजानन महाराज संस्थान शेगाव. यांच्या शिस्तीचे व स्वच्छतेचे चर्चे देशभर नाही तर जगभर होतात. या संस्थांमधून पंढरीच्या वारीकरिता निघणारा पालखी सोहळा जगातील सर्वात शिस्तबद्ध पालखी सोहळा म्हणून ओळखला जातो. या पालखी सोहळ्याची सुरुवात श्री गजानन महाराज संस्थान शेगावचे माजी व्यवस्थापकीय विश्वस्त वैकुंठवासी पुरुषोत्तम हरिगणेश पाटील यांनी छप्पन वर्षाआधी केली होती. यावर्षी या पालखीचे वर्ष छप्पनवे होते व दिनांक दोन जून रोजी हा पालखी सोहळा पंढरीच्या दिशेने निघाला होता व तेहतीस दिवस नऊ जिल्ह्यांचा प्रवास करून चार जुलै रोजी हे पालखी पंढरपुरात पोहोचली. शेगाव ते पंढरपूर पर्यंत या पालखीमध्ये विठोबाचे नामस्मरण अखंड चालू राहते व ते कधीही बंद पडत नाही, हे विशेष आहे. पांढरे शुभ्र कपडे, हाती पताका, गळ्यात टाळ, वीणा असा या पालखीचा भव्य थाट असतो. श्रींच्या पालखीच्या दुपारच्या जेवणाची व रात्रीच्या जेवणाची व्यवस्था गावोगावी केलेली असते. ज्या गावात पालखी जाईल तो गाव महाराजांच्या नामस्मरणाने दुमदुमून जातो. सातशे पन्नास किलोमीटर पेक्षा जास्तीचा प्रवास केल्यावरही एकही वारकरी थकत नाही, कारण की त्यांच्या सोबत असतो तो शेगावीचा राणा सद्गुरू गजानन महाराज. या पालखीची आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात पहाटे तीन वाजता निघणारी परिक्रमा पाहण्यासारखी असते. पंढरपुरात ही पालखी प्रत्येक संतांच्या मठासमोरून जाते व ज्या संतांच्या मठासमोरून पालखी जाईल त्याच संतांचा अभंग या पालखीत म्हटला जातो. शिस्त, समर्पण व सेवा म्हणजे श्री गजानन महाराज संस्थान शेगाव. पंढरपुरात पाच दिवस मुक्काम झाल्यानंतर दहा तारखेला ही पालखी गोपाळपुऱ्यात काल्याचा कीर्तन करून शेगावी परत येण्याकरिता निघाली. त्यानंतर बारा दिवसाचा प्रवास करून श्रींचे पालखीचे आगमन मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यात झाले. ऊन असो, वारा असो किंवा पाऊस असो, या पालखीचे मार्गक्रमण कधीही थांबत नाही. ज्या मार्गावरून पालखी जाईल त्या मार्गाची स्वच्छता पालखी गेल्यावर श्रींचे सेवेकरी करीत असतात. म्हणून तर म्हटलं आहे, सेवा घडू द्या सेवेकऱ्यास, लोभ न दाखविता त्यांचे बद्दल लोभ असू द्या. ज्या गावात पालखी जाईल त्या गावातले भक्त पालखीचे स्वागत जणू दिवाळी दसऱ्यासारखेच करतात. लोक वारकऱ्यांना साक्षात गजानन महाराज समजून त्यांची सेवा करतात. सुंदर सुंदर दऱ्या खोरे, नदी नाले पार करून ही पालखी एकवीसव्या दिवशी खामगावात येऊन पोहोचते व खामगावात या पालखीची भव्य अशी मिरवणूक निघते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी साडेचार वाजता श्रींची पालखी शेगावकरिता निघाली.
व सोबत होते ते लाखो श्रींचे भक्त. श्रींचे लाखो भक्त महाराजांना खामगाववरून शेगावपर्यंत सोडून देण्याकरिता येतात. या लाखो लोकांच्या गर्दीत भोळ्या भक्तांचे महाराजांवर असलेले प्रेम याची प्रचिती आपण घेऊ शकता. त्यानंतर श्रींची पालखी खामगाव रोडवरील माऊली अभियांत्रिकी महाविद्यालयावर सकाळी नऊ वाजता येऊन पोहोचली. या ठिकाणी वैकुंठवासी पुरुषोत्तम हरी गणेश पाटील यांचे वंशज आदरणीय ज्ञानेश्वर दादा पाटील यांच्या हस्ते पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. माऊली अभियांत्रिकी महाविद्यालयावरून निघून श्रींचा पालखी सोहळा शेगावात दाखल झाला. शेगावात श्री गजानन वाटिकेवर श्री गजानन महाराज संस्थानद्वारे श्रींच्या पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. येथे वारकऱ्यांचे भोजन झाले व त्यानंतर दीड वाजता शेगावातून श्रींच्या पालखीची नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. गजानना अवलिया अवतरले जग तारायाच्या नामगजरात शेगावचे रस्ते दुमदुमून गेले होते. श्रींच्या पालखीचा थाट पाहून जणू शेगाव दुसरे पंढरपूरच आहे अशी प्रचिती भक्तांना येत होती. त्यानंतर शेगावच्या रस्त्यावरून मार्गक्रमण करीत करीत श्रींचा पालखी सोहळा मंदिर परिसरात येऊन पोहोचला. पालखीच्या स्वागताकरिता मंदिर परिसरात टाकण्यात आलेल्या या फुलांच्या रांगोळीने प्रत्येक श्री भक्ताचे मन मोहून घेतले. त्यानंतर श्रींच्या पालखीचे मंदिरात आगमन झाले व मंदिरात डोळ्याचे पारणे फेडणारा सुंदर असा रिंगण सोहळा पार पडला. त्यानंतर मंदिर प्रदक्षिणेने श्रींच्या पालखी सोहळ्याची सांगता झाली. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी आपणास श्रींच्या पालखी सोहळ्याची माहिती देण्याचा प्रयत्न केला. आपणास व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा व माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत श्रींचा कृपा आशीर्वाद आपण सर्वांना लाभो. नमो गजानना.
हो, वांदाच नाही.